Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
देशाची सेवा करता आली नका करू, पण देश सेवा करणाऱ्याच्या परिवारामध्ये कधीतरी आपलं योगाचं आपलं योगदान असावं, मोलाचं दान करण्याची भूमिका आपल्या अंतःकरणामध्ये असावी.
ते सीमेवर जगत आहेत म्हणून आपण सुखानं झोपतोय. सैनिकांसाठी आदर व शहीदांच्या कुटुंबासाठी एक दिवस आपलं कर्तव्य. आकाश महाराज गरगडे. शहीद जवान दिनकर मारुती नाळे यांच्या 16व्या पुण्यस्मरण कार्यक्रमात कीर्तन सेवा. आपल्या देशात विविध जाती धर्माचे लोक राहतात. प्रत्येक धर्माची संस्कृती वेगळी आहे. मात्र सीमेवर तैनात असलेल्या जवानांची फक्त देशसेवा आणि रक्षण हीच एकमेव संस्कृती आहे. आपले जवान सीमेवर देश रक्षणासाठी जगतात म्हणूनच आपण सुखानं झोपतोय. सैनिकांच्या प्रती आदर आणि शहीदांच्या कुटुंबासाठी एक दिवस देणं आपलं कर्तव्य असल्याचं मत सोनी मराठी फेम स्वर भूषण हरिभक्तपरायण आकाश महाराज गरगडे यांनी भवानवाडी, तालुका माण येथील कीर्तन सेवा कार्यक्रमात व्यक्त केले. येथील शहीद जवान दिनकर मारुती नाळे यांच्या 16व्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त आयोजित कीर्तन सेवा कार्यक्रमात गरगडे महाराज मिरढेकर बोलत होते. मंगळवार दिनांक 21/10/2025 रोजी कीर्तन सेवेनंतर पुष्पवृष्टी व मानवंदना कार्यक्रम संपन्न झाला. लोकप्रतिनिधी व 5 मराठा बटालियन अधिकारी, वीरपत्नी, आजी माजी सैनिक आदी मान्यवरांच्या हस्ते शहीद जवान दिनकर नाळे यांना मानवंदना देण्यात आली. मान्यवरांनी आपल्या मनोगतात गेली 16 वर्ष अखंडपणे नाळे कुटुंबीय हा पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करत असून यामध्ये अनेक वीरपत्नी, वीरमातांचा सन्मान करतात, याबद्दल विशेष कौतुक केले. यावेळी IPS Omkar Gundge, माजी सैनिक सेल महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष दीपक राजे शिर्के, उपाध्यक्ष श्रीमंत राठोड, दहिवडी नगरपंचायत नगराध्यक्षा नीलम जाधव, अमित मोहिते पाटील, कॅप्टन बंडा कोकरे, सेना मेडल कॅप्टन मारुती मोरे, सुभेदार शिंदे, सावंत, सचिन शिंदे, 5 मराठा बटालियन पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वीरपत्नी अर्चना नाळे, वीरमाता यशोदा नाळे, वीरबंधू शंकर नाळे, महेंद्र नाळे व कुटुंबियांच्या वतीनं विविध परिवारातील वीरमाता, वीरपत्नी यांचा सन्मान करण्यात आला. शहीद दिनकर नाळे युवा मंच व जय भवानी तरुण मंडळ भवानवाडी यांनी कार्यक्रम आयोजन केले. प्राध्यापक राजेंद्र जगदाळे यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमात जय हिंद फाउंडेशनचे कार्यकर्ते, आजी माजी सैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशाची सेवा करता आली नका करू, पण देश सेवा करणाऱ्याच्या परिवारामध्ये कधीतरी आपलं योगाचं आपलं योगदान असावं, मोलाचं दान करण्याची भूमिका आपल्या अंतःकरणामध्ये असावी. या परिवारातून आता या नाळे परिवारातून आमचे दिनकर दादा निघून गेले. या सर्वस्व परिवाराचा आधार, सर्वस्व परिवाराचा भार आदरणीय आमच्या या वीर पत्नी अर्चनाताईनं स्वतःवरती हा संपूर्ण सर्वस्व भार घेतला. फक्त मी पंचक्रोशीतील इथं जमलेल्या प्रत्येक या दिनकर दादांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तुम्ही सगळे उपस्थित झालात. फक्त एक करा, तुम्ही सगळ्यांनी मिळून या परिवाराकडची वारंवार दखल घेत जा, त्यांना विचारपूस करत जा. तुमच्या सहकार्याची नाही, तुम्ही दोन बोललेल्या शब्दाची त्यांना इच्छा आहे, अपेक्षा आहे. जर कधीतरी त्यांचे दोन बंधू गावात गेले, कधीतरी पंचक्रोशीत गेले, तर त्यांना तुम्ही मानाची भूमिका द्या. का याच परिवारातला एक जवान ज्यानं स्वतःच्या प्राणाची आहुती देशाकरता दिली, हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. हे सर्वात मोठं दान, हे सर्वात मोठी पुष्पांजली या आपल्या दिनकर दादांकरता समर्पण करूया. आणि एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं भजन करूया. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम. धर्माचे पालन करणे पाखंड.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हात मराठ्याचा रॉयल बटालियनचा जय श्रीराम.
विजय असो. विजय असो. जय श्रीराम.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.